ज्यावेळेस वस्त्रहरण झालं द्रौपदीचं, सगळे इथं इकडे तिकडे पांगल्या गेले, इत्र तत्र अत्र सर्वत्र सगळ्या ठिकाणी गेले. शंभर कौरव ह्या ठिकाणी होते आणि असं काही उद्योग करत होते, हे तिथं काहीच नामोनिशान राहिलेलं नाही. आणि ज्यावेळेस भगवंताचा पितांबर दिसल्यानंतर सगळे पांगल्या गेले, भगवंताला तिथं यावं लागलं. पाच पांडवांनी भगवंताच्या श्रीचरणावरती डोकं ठेवून प्रभू श्रीकृष्णाला गळाभेट केली. द्रौपदी बाजूला उभी आहे, कपड्यांचा खूप मोठा ढीग, पितांबर द्रौपदीच्या कमरेला, आणि द्रौपदी तरीही रडत होती. जवळला गळेभेट करण्याऐवजी कृष्णाच्या श्रीचरणावर हमसून रडायला लागली. krushn खांद्याला तिचा हात देऊन उठवतायत. झालं गेलं विसरून जा द्रौपदी, वाचवली ना मी तुझी लाज, का रडती, रडायचं काय कारण आहे? उठली द्रौपदी आणि उठल्यानंतर डोळे कृष्णाने आपल्या शिले आणि पुसल्यानंतर द्रौपदीला परत विचारलं भगवंताने की रडायचं कारण काय? आलो ना मी, वाचवलं, इतक्या साड्या पुरवल्या, तुला बरं नाही वाटलं, दिलं बरं नाही वाटलं का? नाही देवा, मला तो मी भरपूर दिलं, या साड्या मला पण मोजता येणार नाही, कुठल्या हे पण सांगता येणार नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःचा पितांबर काढून दिला, याच्यापेक्षा मोठे पण मला काही वाटलं नाही. परंतु देवा अशा वेळेस आलास तू, कृष्णा अशा वेळेस आला का या ठिकाणी देण्यासाठी काहीच नाहीये. तू गिफ्ट दिलं पण आता रिटर्न गिफ्ट देण्यासाठी काही नाहीये. भगवंत म्हणतात राहू दे ना, काय होतं. नाही, मी दिलंय तुला रिटर्न गिफ्ट. काय दिलं? तूच सांगितलं पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या. तू सांगितले ना पत्र देत जा, नाही जमलं तर फूल देत जा, फूल नाही जमलं तर फळ देत जा, आणि तेही नाही जमलं तर पाणी देत जा. भगवंता कृष्णा, माझ्याकडे ह्या तीनही वस्तू नव्हत्या, परंतु मी तू सांगितल्याप्रमाणे तुझ्या श्रीचरणावरती माझे अश्रूचे दोन थेंब वाहिले. तोयम पत्रम पुष्पम फलम तोयम, ते तोयम मी तुझ्या श्रीचरणावरती वाहिले, पाणी मी तुझ्या श्रीचरणावर, कारण घेशी तेव्हा देशी ऐसा असशी उदार. तुला घ्यावं आवडतं ना, घे, स्वीकार करशील ना. krushn त्या ठिकाणी स्वतः सुद्धा सगदगदित झाले की तुझा भाव किती शुद्ध आहे आणि हे अश्रूंचं फळ आहे. म्हणून अश्रूंनी परमार्थामध्ये आपल्याला मोठं होत. भगवंत पाच पांडव सगळे निघून जातात आणि हे अश्रूंचं मोल परमात्म्याने त्या ठिकाणी स्वीकार केलं. दुसरा चिंतनात्मक भाग, मोठेपणाचा भाग, आश्रय.
आश्रय महत्वाचा आहे. अश्रू ठीक आहे, अश्रू गाळताय तुम्ही ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, तुमच्या डोळ्यातून पाणी निघालं, परंतु आश्रय कुणाचा आहे? कुणाच्या पायाजवळ टाकलं ते पाणी, कुणासाठी रडले, याला महत्व आहे. आपलं रडणं रास्त असलं पाहिजे. शेजार मेलं तरी आपल्या डोळ्यात त्याचं माणसाचं एखादं चित्र आठवून आपल्याला रडू येतं. घरातलं जर कोणी गेलं तर आपल्याला एक दोन दिवस रडू येतं. अहो पण असं कोणी रडलंय का की हजारो जन्मांपासून, अनंत जन्मापासून तो परमपिता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवान गोपाल कृष्ण आपल्यापासून अनंत काळापासून दूर गेलेत, त्यांच्यासाठी कोणी रडलंय का हो? अश्रूंना आश्रय खूप महत्वाचा आहे. कोणासाठी रडताय? जाणाऱ्यांसाठी? जाणाऱ्यांसाठी नाही, घेऊन जाणाऱ्यासाठी रडा. घेऊन जाणारा तुमच्यासाठी खूप चांगला पाहिजे. कारण मृत्यू हा उत्सव नाही, जन्म हा उत्सव जरी असेल तर मृत्यू हा महोत्सव आहे. साधकाचा मृत्यू हा महोत्सव होत असतो. महानुभाव संप्रदायामध्ये ज्यावेळेस तुम्ही बघाल त्यावेळेस ज्यावेळेस एखाद्याची देवाज्ञा होते त्यावेळेस त्याला थाटामाटात काढलं जातं, कारण मृत्यू हे प्रवेशद्वार आहे मोक्षाचं. मृत्युंगा मृत्यगम मृत्यगमय, मृत्यू प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वाराला आपण उत्सव नाही महोत्सव केला. जन्माला आपण आल्यानंतर त्याला साजरं करतो. हा वाढदिवस बाबांचा या ठिकाणी आपण साजरा केला, शुभेच्छांनी साजरा केला असेल, मनातल्या प्रार्थनांनी साजरा केला असेल, परंतु बाबांनी स्वतःसाठी हा सगळा महोत्सव एकत्र करून ठेवलाय. स्वतःनी स्वतःची तयारी करून ठेवली आहे. महोत्सव तो खरा असतो. उत्सव कधीही साजरे केले जाऊ शकतात, महोत्सव एकदाच होतो आणि ती एंट्री, ते प्रवेशद्वार आपल्याला उत्सवाच्या रूपाने. म्हणून अश्रूला आश्रय देणं खूप महत्वाचं आहे, ते आश्रयस्थान महत्वाचं. तिसरी गोष्ट, अश्रू आश्रय, मग ते आश्रमावरती जाईल, त्यानंतर श्रम जाईल, विषय वाढत जाईल. मी तिसरी आणि शेवटनात्मक वस्तू मला जी सापडली ती म्हणजे अन्नदान. पृथिव्याम तिन्ही रत्नानी जलम अन्नम सुभाषितम मुळे पाषाण खंडेषु रत्न संज्ञा विधीयते. या पृथ्वी तलावरती जलम अन्नम सुभाषितम या तीन गोष्टी मोठ्या आहेत.
मोठं कोणाला म्हणायचं? ह्या विषयांतून या तीन गोष्टी खूप मोठ्या आहेत. जलम, अन्नम, सुभाषितम. जलाला जीवन म्हटलं कारण जलामध्ये समानता आहे, मेघांमध्ये समानता आहे. ज्यावेळेस मेघ पाणी वर्षाव करतात, नाही पाहत मेघ हगंदारी शेत, संत तुका. मेघ समान वर्षाव करतात, गावाच्या पश्चिमेला करत नाही, गावाच्या पूर्वेला करत नाही, गावाच्या मध्यभागी करत नाही. ज्या ठिकाणी पडले तिथं समान अंतराने पडले आणि ते ह्या जमिनीची ताण भागून एका बीजाला परत ते तहान भागवतात. त्या बीजातून हजारो बीज तयार होतात, अन्न तयार होतं. म्हणून जीवनाची ही शृंखला अन्नाच्या द्वारे आपल्यापर्यंत पोहोचत असते. म्हणून या पृथ्वीतलावरती सगळ्यात मोठी भूक आहे, सगळ्यात मोठी भूक आहे. ती एकदा जर लागली ना माणसाला थांबवत नाही. मग ती पैशाची असो, प्रतिष्ठेची असो, मानाची असो, सन्मानाची असो, हव्यासाची असो, प्रतिशोधाची असो. शोधाची भूक असणं खूप चांगलं आहे, हा उच्चांक आहे, याला मोठं म्हणता येईल. पण प्रतिशोधाची भूक असणं याला दारिद्र्य म्हटलं जातं. प्रतिशोधाची भूक नसावी, मानाची भूक असावी, पण अपमानाची कोणाची नसावी. की यांनी माझा मान नाही केला म्हणून मी याचा अपमान करणार, ही भूक थांबवली पाहिजे. आणि जीवन अन्नदानापर्यंत पोहोचतं. अन्नाची भूक असणं गरजेचं. एका बाजूला हिरा ठेवला, एका बाजूला अन्न ठेवलं, भुकेल्याला अन्न प्यारं लागतं. हिऱ्याने पोट भरू शकत नाही. हिऱ्याने कदाचित दृष्टी थोडीशी स्थैर्यतेला प्राप्त होईल, परंतु विश्रामाला प्राप्त नाही होणार. पोटाला अन्नच लागतं. म्हणून ह्या पृथ्वीतलावरती जलम अन्नम सुभाषितम, या पृथ्वीतलावरती अन्न सर्वात मोठं आहे. भगवंतांनी याला अन्नदान म्हटलेलं आहे. वेद याच्याही पुढं जातात, याच्याही पुढं म्हणतात ब्रह्मेति व्यजानात. हम अन्न नहीं परोस रहे, हम ब्रह्म परस है. क्योंकि वदनी गवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होईल नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित वारण हे पूर्ण ब्रह्म, उदरण भरण नो हे जाणीजे यज्ञ कर्म. त्या अन्नाला ब्रह्म म्हटलेलं आहे. ज्यावेळेस आपण अन्न आपल्या ताटामध्ये घेतो त्यावेळेस अन्नाचा आदर केला पाहिजे, कारण त्या अन्नापासून चालना भेटली. आता थोड्या दिवसापूर्वी ज्यावेळेस गुजरातमध्ये बघितलं गेलं, अन्नाचा महिमा सांगतो, अन्नाचा प्रभाव सांगतो. ज्यावेळेस त्या पूर्ण राज्यामध्ये एका भागामध्ये बघितलं गेलं की नॉनव्हेजची हॉटेलच नव्हती. नॉनव्हेजची एरवी लोक म्हणतात की गुजराती लोक जे आहेत ते इगेटेरियन आहे. एक असतं व्हेजिटेरियन, एक असतं नॉन व्हेजिटेरियन, एक असतं इगेटेरियन, नुसते अंडेच खातात.
तर ते थोडंसं ते थोडंसं थोडंसं दिसायचं, परंतु नॉनव्हेजचा विषयच नाही. I I T C I T C I T C member of ग्रुपचं फॉर्च्यून नावाचं हॉटेल आहे पंचतारांकित, त्या ठिकाणी सुद्धा व्हेज. पंचतारांकितचा नियम असतो की त्याच्यामध्ये नॉनव्हेज कंपल्सरी ठेवलं पाहिजे. ज्यावेळेस मॅनेजरला विचारण्यात आलं, अहो इतकं मोठं हॉटेल फाईव्ह स्टार आणि त्याच्यामध्ये नॉनव्हेज ठेवलं नाही, कारण काय असावं? मालक सच्चा स्वामीनारायणाचा भक्त आहे. तो म्हटला की हॉटेल डुबलं तरी चालेल, संपलं तरी चालेल, कोणी आलं नाही तरी चालेल, पण मी माझा धर्म विकू शकत नाही, मी माझा धर्म विकू शकत नाही, माझा धर्म मला प्यारा आहे. आणि धर्मो रक्षति रक्षितः, धर्माचं रक्षण केल्यानंतर धर्म आपल्याला रक्षण करीत असतो. अन्नदानाला म्हणून कधीही आपल्या इथं इतका मोठा यज्ञकर्म चालतो, इतकं मोठं अन्नदानाचं कार्य चालतं. या ठिकाणी आपण अन्नाची नासधूस न करता अन्न आपल्या पोटात तर घातलंच पाहिजे, परंतु त्या अन्नाला प्रथम नमस्कार सुद्धा केला पाहिजे. ही वैदिक परंपरा आहे, सनातन परंपरा आहे. आणि म्हणूनच अन्नदानाच्या द्वारे भगवान श्री चक्रधर प्रभूंनी जीवाचा उद्धार पण सांगितला. उद्धार कार्याला एक प्रमुख कारण ठरणारं अन्नदान खूप महत्त्वाचं आहे. या सर्व चिंतनात्मक, सामाजिक आणि आध्यात्मिक ह्या दृष्टीतून ज्यावेळेस हा विषय बघितला गेला तर ही त्रिवेणी मला स्फुरली बाबांच्या कृपाशिषामुळं, बाबांच्या गुरुप्रसन्नतेमुळं. आणखी भरपूर काही मोठं आहे ह्या जगामध्ये, भरपूर काही मोठं. कृष्ण होना कोई बड़ी बात नहीं है, कृष्ण होना कोई बड़ी बात नहीं है, पर कृष्ण जिनके पीछे भागता है वो गोप ग्वाला गाय होना बहुत बड़ी बात है. गायांच्या पाठीमागं कृष्ण दुडू दुडू धावतो तर कृष्ण होणं सोपं आहे, परंतु जो कृष्ण ज्या गायांच्या पाठीमागं, गोपींच्या पाठीमागं धावतो, किती मोठं पागलपण आहे. ज्यावेळेस कृष्णाच्या खांद्यावरती श्रीदामा बसतो आणि श्रीदामा बसल्यानंतर कृष्णाचं सकाळी काल ज्यावेळेस महाराज सांगत होते श्रीदामा कृष्णाचा खूप प्रिय मित्र आहे, त्याच कृष्णाला ज्यावेळेस राज्य आलं आणि श्रीदामा खांद्यावरती बसला, बसल्यानंतर त्या श्रीदाम्याला घेऊन कृष्ण दौडतायत, कृष्ण पळतायत आणि पळता पळता कृष्णाचा थोडासा वेग कमी झाला. त्या श्रीदाम्याने साक्षात परब्रह्म परमात्मा बालकृष्णाच्या छातीवरती लात मारली, अरे पळ ना, अरे पळ ना. आणि तो परमात्मा त्या कृष्णाला त्या लातेचं दुःख नाही झालं, स्फुरण झालं की माझा वेग कमी झालाय, माझा भक्त, माझ्यावरती बसलेला भक्त मला म्हणतोय तुझा वेग वाढव. कृष्ण होना बडी बात नाहीये, गाय गोपी होणं खूप मोठं आहे.
संप्रदाय सगळेच मोठे आहे. वारकरी संप्रदाय मोठा आहे, महानुभाव संप्रदाय सुद्धा मोठा आहे. वारकरी शब्दाचा शाब्दिक जर अर्थ बघितला, वारकरी ज्यांनी षडरिपूंवरती वार केले, ज्यांनी कामावरती क्रोधावरती वार केला, ज्यांनी वासनेवरती वार केला, ज्यांनी विकारावरती वार केला, तो वारकरी होऊ शकतो ना. पद्धतीनं आपल्या जीवनाला एक रंग भेटला पाहिजे आणि त्याच जीवनाला आपल्याला मोठं म्हणता येईल, त्या जीवनाला आपल्याला आकारबद्ध म्हणता येईल, त्या जीवनाला आपल्याला जीवनी न म्हणता संजीवनी म्हणता येईल. अशा पद्धतीनं प्रतिभश्चंद्र लेखेव वर्धिष्णुर विष्णुवंद्य प्रतिपच्चंद्र लेखेव आपलं जीवन शुक्लेंदुवत वाढत राहिलं पाहिजे, तर त्या जीवनाला मोठं म्हणता येईल.